गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील मंत्रालयामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचे सचिव श्री डॉक्टर श्रीकर परदेशी सर यांना मी स्वतः आणि मैत्रेय गुंतवणूकदार शिष्टमंडळातील श्री उदय संखे सर, श्री नानासाहेब पाटील, डॉक्टर सुचित दुसाने आणि डॉक्टर जी एन हरपनहळ्ळी सर यांच्यासह प्रत्यक्ष भेटून त्यांच्या सूचनेनुसार माननीय श्री पाटणकर साहेब अवर सचिव यांच्याबरोबर मैत्रेय प्रकरणाविषयी चर्चा करून मैत्रेय प्रकरणातील आतापर्यंत झालेल्या घडामोडीबाबतची संपूर्ण माहिती त्यांना देण्यात आली. न्यायालयाकडून प्राप्त झालेल्या आदेशानुसार मैत्रेय प्रकरणाला गती मिळवण्यासाठी शासन व प्रशासनाकडून सहकार्य मिळण्याबाबत चर्चा झाली. तसेच गोरगरीब गुंतवणूकदारांना लवकरात लवकर परतावा मिळण्याची व्यवस्था होण्याबाबत विनंती करण्यात आली आणि या विषयातील अडीअडचणी दूर करण्याच्या संदर्भात चर्चा झाली. श्री पाटणकर सरांनी आमच्या समक्ष माननीय सक्षम अधिकारी M P I D Shri Mahadev Kirwale sir यांना फोनद्वारे सूचना दिल्या. माननीय श्री डॉक्टर श्रीकर परदेशी सर यांनी लवकरच माननीय नामदार मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली चर्चेसाठी मीटिंग घडवून आणण्याचं सांगितले. या चर्चेसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघाचे सन्माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेले असून त्यांच्या उपस्थितीत माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या दालनात संबंधित विभाग प्रमुख व मैत्रेय शिष्टमंडळाची मीटिंग नियोजित करण्याचे आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर साहेबांनी कळवलं आहे. मैत्रेय ठेवीदारांना परतावे मिळवून देण्यासाठी मैत्रेय शिष्टमंडळाकडून स्वखर्चानं बहुमूल्य वेळ देऊन सहकार्य केल्याबद्दल मनापासून धन्यवाद मानण्यात येत असल्याचं यासीन सय्यद, मैत्रेय मीडिया प्रमुख यांनी कळवलंय.